श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, तुम्हाला जर वाटत असेल की लाखोंचा तुमच्या घरी खळखळाट असावा, परंतु 5 रुपयाचाही तुमच्याकडे कोणाचा तळतळाट नसावा, तुम्हाला योग्य मार्गावर नेण्यासाठी, तुम्हाला योग्य दिशा दाखवण्यासाठी आणि प्रचंड पापापासून दूर ठेवण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराज गुरु म्हणून तुमच्या जीवनात तुम्हाला आणायचे असतील तर हा मंत्र संपूर्ण ऐका. या मंत्राने होणार असं आहे की साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ हे तुमच्या जीवनात गुरु म्हणून येणार आहेत आणि मग मात्र तुमच्या जीवनात प्रचंड चमत्कार घडण्यास सुरू होणार आहे. तुम्हाला प्रचंड पैसा, धनसंपत्ती मिळणार आहे. अट एवढीच आहे, मंत्र संपूर्ण ऐकायचं आहे, अर्धवट ऐकण्याचे पाप करू नका. श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा, मनोकामना स्वामी महाराज पूर्ण करू देत, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि काहीशा वेगळ्या अशा व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ तुमचं आयुष्य नक्कीच बदलण्यास मदत करेल. तुमच्या अडीअडचणी कमी होऊ लागतील, दुःखातून सुखाचा मार्ग सापडेल. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी एक असं 7 दिवसाचं चॅलेंज तुम्हाला देणार आहे. ह्या 7 दिवसाच्या चॅलेंजमध्ये तुमचं पूर्ण आयुष्य बदलून जाईल असं हे चॅलेंज आहे. नक्कीच हे चॅलेंज ज्यांच्या चमत्कारावर विश्वास आहे त्यांनी पण स्वीकारावं आणि ज्यांचा चमत्कारावर विश्वास नाही आहे त्यांनी पण स्वीकारावं, कारण यामुळे नक्कीच तुमचं आयुष्य बदलून जाईल. आणि तुम्ही व्हिडिओवर आता क्लिक केले आहे, व्हिडिओ बघताय म्हणजे तुमचे आयुष्य बदलण्याची पहिली पायरी तुम्ही पूर्ण केली आहे. तुमचं आयुष्य या व्हिडिओनंतर पूर्ण बदलून जाणार आहे. फक्त अगदी शांत मनाने पूर्ण व्हिडिओ ऐका, मी एकदम व्यवस्थित सांगते कसं काय करायचं आणि कसं तुमचं आयुष्य तुम्ही या 7 दिवसांमध्ये बदलू शकता. जर हा व्हिडिओ बघून आणि मी सांगितलेल्या ज्या कोणत्या स्टेप्स आहेत त्या फॉलो करून 7 दिवसामध्ये नाही तुमचं आयुष्य बदललं तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. मी स्वतः या गोष्टीचा अनुभव घेतला आहे आणि तुम्हीही अनुभव घेऊ शकता. त्यामुळे नक्कीच तुम्ही चॅलेंज स्वीकारा. आजपासून नाही तर उद्यापासून पण नक्की हे चॅलेंज स्वीकारा, किंवा तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघणार आहे तिथून पुढे 7 दिवसाचं चॅलेंज करा. खूप खूप प्रभावी आहे. अगदी तुम्हाला आजचा व्हिडिओ ऐकून व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पॉझिटिव्हिटी देण्याचं काम मी करणार आहे. त्यामुळे जे काम हातामध्ये आहे 2 मिनिट बाजूला ठेवा, पूर्ण एकाग्रतेने व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि त्याचा अनुभव घ्या. तर बघा, सांसारिक माणूस म्हटलं की भरपूर इच्छा असतात. माझी ही इच्छा पूर्ण झाली पाहिजे, माझी ती इच्छा पूर्ण झाली पाहिजे.
मला पैसा पाहिजे, प्रेम पाहिजे, मला घर पाहिजे, बंगला पाहिजे, संतान हवी आहे, गाडी पाहिजे, अशा एक ना अनेक सगळ्या इच्छा असतात. पण या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतात. आपण कष्टही करतो, पण कष्ट करूनही त्याचं पाहिजे तेवढं फळ आपल्याला मिळत नाही किंवा काहीतरी आपले कर्म असतात, त्यामुळे आपलं नशीब आपल्याला साथ देत नाही. मग आपण सेवा करतो, आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय करतो, मॅनिफेस्टेशनच्या टेक्निक यूज करतो. पण टेक्निकचा वापर करताना पण त्या अगदी सोप्या योग्य पद्धतीने व्यवस्थित जर तुम्ही वापरल्या, त्यासोबत तुम्ही तुमचं कष्ट चालू ठेवले आणि युनिव्हर्सला म्हणजे या ब्रह्मांडाला तुम्ही संकेत दिले की मला ही ही इच्छा माझी पूर्ण करायची आहे, तर नक्कीच युनिव्हर्स ती पूर्ण करतो. आजच्या चॅलेंजमध्ये 7 दिवस तुम्हाला एक टेक्निक आहे ती करायची आहे. अशी स्पेशल कोणती टेक्निक नाही आहे, फक्त 7 दिवस मी सांगते तसं करून बघा आणि 7व्या 8व्या दिवशी तुम्ही तुमचा रिझल्ट स्वतः बघा. एकतर भरपूर सकारात्मक तुम्ही झालेले असाल, सगळ्यात पहिले पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये भरपूर आलेली असेल. माणूस जर पॉझिटिव्ह असेल तर कोणतीही गोष्ट सहज साध्य करू शकतो, मिळवू शकतो. ती गोष्ट साध्य करण्यासाठी काय लागते तर पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये निर्माण करावी लागते. जर तुमच्यामध्ये नकारात्मकता असेल तर तुम्ही कोणतीच गोष्ट मिळवू शकत नाही. त्यामुळे सर्वप्रथम तुमच्यामध्ये पॉझिटिव्हिटी येईल, त्यानंतर तुमची इतकी प्रॅक्टिस होईल ना ती गोष्ट करण्याची की तुम्ही ती गोष्ट सलग करू लागाल. म्हणजे आपण म्हणतो ना की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, त्याच पद्धतीने लॉ ऑफ अट्रॅक्शन मॅनिफेस्टेशनचं इतकी प्रॅक्टिस होईल की तुम्ही 7-8 दिवस मी सांगते पण तुम्ही कायमस्वरूपी ते करत राहाल, इतकी तुमची प्रॅक्टिस होईल. त्यामुळे कसं करायचं ते आता सांगते. सगळ्यात पहिले ज्या दिवशीपासून सुरुवात करायची आहे त्या दिवशी सकाळी उठल्यानंतर अगदी फ्रेश व्हा. आंघोळच केली पाहिजे, देवपूजाच केली पाहिजे असे अजिबात नाही. सेवा किंवा स्वामींची सेवा किंवा कोणत्याही देवाची सेवा, त्याचा आणि आपल्या या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या मॅनिफेस्टेशनचा काही एक संबंध नाही. सकाळी उठले आहात तुम्ही, उठल्यानंतर सगळ्यात पहिले प्रत्येकाच्या घरामध्ये आरसा असतो. आरशासमोर जायचं, स्वतःला आरशामध्ये बघायचं आणि आपल्या स्वतःला आपण आरशामध्ये सांगायचं, हो मी तयार आहे, जो चमत्कार होणार आहे तो स्वीकारण्यासाठी हो मी तयार आहे.
जो चमत्कार होणार आहे ते स्वीकारण्यासाठी. आजपासून मी माझी मेहनत ही दुपटीने वाढवणार आहे. आणि तुमची जी इच्छा असेल ती, समजा तुम्हाला भरपूर पैसा कमवायचा आहे, तर आजपासून मी माझी मेहनत दुपटीने वाढवणार आहे आणि आर्थिकदृष्ट्या समृद्ध होणार आहे. मी स्वतः होऊन मी तयार आहे जो चमत्कार होणार आहे तो स्वीकारण्यासाठी. आजपासून मी माझी मेहनत दुपटीने वाढवणार आहे. मी आर्थिकदृष्ट्या समृद्ध होणार आहे किंवा मी UPSC crack करणार आहे किंवा मी MBBSची जी नीट एक्झाम असते ती क्रॅक करणार आहे किंवा मी कर्जमुक्त होणार आहे. किंवा बघा, तुमची इच्छा असेल की घर घ्यायचं स्वतःचं, तर त्यासाठी तुम्ही बोला की हो, मी तयार आहे जो चमत्कार आहे तो स्वीकारण्यासाठी आणि मी माझी पूर्ण मेहनत करणार आहे. त्याचबरोबर माझ्या घराचं स्वप्न हे पूर्ण होणार आहे, असं स्वतःला आरशामध्ये सांगायचं. तुम्ही जेवढा जास्त वेळ स्वतःला हे सांगाल, जास्तीत जास्त 21 वेळेस सांगा. कंटिन्युअसली वाक्य बोलायचं, स्वतःकडे बघायचं, डोळ्यात डोळे म्हणजे आरशामध्ये आपल्याच डोळ्यांमध्ये बघायचं, हेच वाक्य सतत आणि सतत बोलायचं. हो, मी तयार आहे जो चमत्कार होणार आहे तो स्वीकारण्यासाठी. त्यानंतर तुमची जी इच्छा असेल ती सकारात्मकरित्या पॉझिटिव्हली बोलायची. यानंतर काय करायचं, तुम्ही तुमचं जे काही रोजचं काम आहे त्याला सुरुवात करा. फ्रेश झाल्यानंतर अगदी परत तुम्ही शांत बसा आणि तुम्ही तुमचं जे काम असेल, जे प्रामाणिक प्रयत्न तुम्ही करताय ते दिवसभर चालू ठेवा. जास्तीत जास्त पॉझिटिव्ह राहा. म्हणजे काय करायचं तर बघा, आपल्याला दिवसभरामध्ये म्हणजे या 7 दिवसांमध्ये एकदाही निगेटिव्ह शब्द बोलायचा नाही आहे किंवा ही गोष्ट मला जमणार नाही, माझ्याकडून होणार नाही असा विचारही मनात आणायचा नाही. हा शब्दच आपल्याकडून उच्चारला गेला नसला पाहिजे. त्याचबरोबर एखाद्याबद्दल वाईट विचारही करायचा नाही. कारण काय असतं ना, जर आपण एखाद्याबद्दल वाईट विचार केला की ह्या व्यक्तीचं वाईट व्हायला पाहिजे, तिचं चांगलं नाही झालं पाहिजे, तर युनिव्हर्सला ते समजत नाही की ते समोरच्या व्यक्तीचं झालं पाहिजे. ते आपण बोलतोय तर ते युनिव्हर्सला वाटतं की ते आपलं असंच झालं पाहिजे आणि मग आपण दुसऱ्याबद्दल जो विचार करतो ना, ते आपल्यासोबत होण्याचं कारण हे एक असतं. त्यामुळे कधीच कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही. प्रत्येकाचं चांगलं व्हावं, त्याच्या मागे आपलं चांगलं व्हावं असा विचार आपल्या प्रत्येकाच्या मनात पाहिजे.
काय करायचं दिवसभर? कोणाचाही वाईट चिंतायचं नाही, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, स्वतःबद्दल देखील वाईट बोलायचं नाही, फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह बोलायचं. त्यानंतर रात्री तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा घरीच असाल, हाऊसवाईफ असाल, जेवण वगैरे झाल्यानंतर आता आपण झोपणार आहोत. झोपण्यासाठी आपण बेडवर, जमिनीवर, जिथे तुम्ही झोपत आहात तिथे रिलॅक्स झाला आहात तिथे तुम्ही ही गोष्ट बसून करा, झोपून करा. झोपल्यानंतर डोळे बंद करायचे आणि 2 मिनिट तुमची जी इच्छा आहे ना ती त्या इच्छेमध्ये जगायचं. म्हणजे तुम्ही स्वतः असं मानायचं की हा, ही गोष्ट मला मिळालेली आहे, तुम्ही त्या गोष्टीचा आनंद साजरा करत आहात असं स्वतः स्वतः इमॅजिन करायचं. जी काही ती इच्छा आहे ती आपल्या डोळ्यासमोर आणायची आहे. कसं अगदी शांत बसायचं, शांत झोपायचं, 2 मिनटं डोळे बंद करायचे. रात्री बघा खूप शांतता असते, मोबाईल वगैरे बाजूला ठेवायचा, TV बंद करायचा आणि आपली जी इच्छा आहे म्हणजे बघा तुम्हाला एखाद्या बिझनेसमध्ये प्रगती हवी आहे तर तुम्ही माझ्या बिझनेसमध्ये भरपूर क्लायंट्स वाढलेले आहेत असा विचार करा. एखादी नोकरीसाठी तुम्ही अप्लाय करणार आहात तर मी नोकरीसाठी अप्लाय करून मला नोकरी मिळालेली आहे. MPSC, UPSC करताय तर MPSC, UPSC मी क्रॅक केलेली आहे. स्वतःचं घर बांधताय तर मी स्वतःचं घर घेतलेलं आहे, मी तेथे राहायला गेलेलो आहे, मी कर्जातून मुक्त झालेलो आहे, मी आर्थिकदृष्ट्या समृद्ध झालेली आहे, मला संतान प्राप्ती झाली आहे. तुमची जी इच्छा असेल त्या इच्छेमध्ये जगा, तो विचार करा आणि जशी तुमची ती इच्छा पूर्ण झालेली आहे असा विचार करा. त्यानंतर तुम्ही झोपून जा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलात की परत सकाळी आरशासमोर बोला, हो मी तयार आहे, जो चमत्कार होणार आहे तो स्वीकारण्यासाठी. त्यानंतर परत तुमची इच्छा बोला. असं 21 वेळेस तुम्ही करा. परत दिवसभर पॉझिटिव्ह राहा. त्यानंतर 7 दिवस तुम्ही हे सतत करा, एकही दिवस खंड पडू देऊ नका. आणि 8व्या दिवशी तुमचा जो काही तुमच्यासमोर चमत्कार होईल, ह्या 7 दिवसांमध्ये जो चमत्कार होऊन जाईल तो काही काही होणार आहे त्याची कमेंट मला करायला विसरू नका, कारण तुमच्यासोबत हे चॅलेंज मी स्वतः स्वीकारणार आहे. 7 दिवसांचं चॅलेंज आहे, यासाठी वही लागणार नाही, पेन लागणार नाही, स्वतःच्या घरीच हे केले पाहिजे असं नाही. तुम्ही जर 7 दिवसांमध्ये कुठे बाहेर गावी गेला, इतर कुठे राहावे लागले किंवा तुम्ही हॉस्टेलला राहत असाल, तुम्ही माहेरी गेला आहात तरीही तुम्ही तिथे हे करू शकता. फक्त अट एकच की सकाळी आरशामध्ये पाहून सकारात्मक गोष्टी सलग 7 दिवस तिथे बोलायच्याच आहेत. मासिक धर्म असेल, सूतक, पिरियड्स, विटाळ असेल तरीही तुम्ही हे करू शकता. खूप खूप प्रभावी आहे. 7 दिवस तुम्ही करून बघा. आपले आयुष्य बदलण्यासाठी 7 दिवस इतका प्रयत्न तुम्ही नक्कीच करू शकता. यामुळे तुम्हाला पॉझिटिव्हिटी तर मिळेलच, पण हळूहळू तुम्हाला तुमचा मार्ग देखील मिळालेला दिसून येईल.
इतका हा प्रभावी उपाय आहे. फक्त आळस झटकून या गोष्टी स्वतःसाठी करण्यासाठी तयार व्हा. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला आहे म्हणजे तुम्हाला तुमचं जीवन बदलायची एक इच्छा आहे. ब्रह्मांडाने, युनिव्हर्सने तुम्हाला एक तो चान्स दिलेला आहे. त्यामुळे नक्कीच उद्यापासून ही रेमेडी सांगितली ही करायला सुरुवात करा. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघताय त्यावरून समजलं की तुमची खूप इच्छा आहे, त्यामुळे नक्कीच करायला लागा. तर आजचा व्हिडिओ, आजची माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि 7 दिवसानंतर तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवू शकता. त्यामुळे इतरांनाही या गोष्टीचा फायदा होईल. ही गोष्ट करण्यासाठी ते प्रेरित होतील, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडचणी, दुःख हे आहेतच. त्यातून मार्ग मिळणं गरजेचं आहे. आणि हो, जर हे चॅलेंज 7 दिवसाचं चॅलेंज आयुष्य बदलायचं तुम्ही स्वीकारणार असाल तर मला कमेंटमध्ये हो मी चॅलेंज स्वीकारत आहे अशी कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर जय श्री स्वामी समर्थ, thank you universe अशी कमेंट करा, म्हणजे मला समजेल की कोण आणि किती हे चॅलेंज स्वीकारत आहे. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. तर मंडळी, आणि मी एक स्वामी समर्थ महाराजांचा एक मंत्र देत आहे, त्याच जोडीला हा मंत्रसुद्धा तुम्ही ऐका, त्या सतत दिवसभर ऐकत राहा, म्हणजे तुम्हाला पॉझिटिव्ह राहण्यासाठी या मंत्राचा उपयोग होईल. आणि म्हणूनच हा मंत्र जेव्हा कधी तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार येतील तेव्हा हा मंत्र ऐकण्यास सुरुवात करा. मंत्र संपूर्ण ऐकायचा आहे, अर्धवट मंत्र ऐकू नका. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. ही डिजिटल सेवा आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून स्वामींचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. जर तुम्हाला मनापासून वाटत असेल की या विचारांनी तुमच्या मनाला उभारी दिली आहे, तुम्हाला जगण्याचे बळ दिले आहे, तर तुम्ही सुद्धा या ज्ञानयज्ञात आपली समिधा अर्पण करू शकता. पूर्वी लोक मंदिरात जाऊन दानपेटीमध्ये गुप्तदान करत असत, कारण गुप्तदानाचे फळ अनंत असते.
आजच्या युगात व्हिडिओच्या खाली जे सुपर थँक्सचे बटन आहे ते एका डिजिटल दानपेटीसारखेच आहे. जर तुमची इच्छा असेल आणि तुमची परिस्थिती असेल तर यथाशक्ती, मग ती रक्कम कितीही छोटी असो वा मोठी, तुम्ही या सुपर थँक्सच्या माध्यमातून स्वामींच्या कार्यासाठी अर्पण करू शकता. हे पैसे कोणाच्या वैयक्तिक फायद्यासाठी नाही, तर हे विचार, ही सकारात्मक ऊर्जा अशाच लाखो दुःखी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वापरली जातील. लक्षात ठेवा, सक्ती नाही तर भक्ती महत्वाची आहे. ज्याला वाटतं की स्वामींनी मला मार्ग दाखवला म्हणून कृतज्ञता म्हणून मी हे फुल ना फुलाची पाकळी अर्पण करतो, त्यांनीच या बटनावर क्लिक करून आपले योगदान द्यावे. तुमची ही छोटीशी मदत कोणाचे तरी आयुष्य बदलणाऱ्या व्हिडिओच्या निर्मितीसाठी मोलाचे ठरेल. तसेच या व्हिडिओला लाईक करणे म्हणजे केवळ एक बटन दाबणे नव्हे, तर या सकारात्मक ऊर्जेला दुजोरा देणे आहे. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा तुमची विश्वाला सांगता की हो, माझा स्वामींवर विश्वास आहे. आणि शेअर करणे म्हणजे काय, तर पुण्य वाढणे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या एखाद्या मित्राला, नातेवाईकाला किंवा ओळखीच्या व्यक्तीला सध्या आधाराची गरज आहे, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. कदाचित तुमचे एक शेअर करण्याचे कर्म त्यांना आत्महत्येसारख्या विचारांपासून परावृत्त करू शकेल किंवा त्यांना नैराश्यातून बाहेर काढेल. पुण्य फक्त अन्नदानानेच नाही तर विचारदानाने सुद्धा मिळते. म्हणून संकोच न करता हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत पोहोचवावा. आणि हो, स्वामींच्या या दरबारात रोज हजेरी लावण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. जेव्हा स्वामींचा संदेश येईल तेव्हा सर्वात आधी तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही घंटा म्हणजे मंदिराची घंटा आहे, जी वाजवल्याने मनाला जाग येते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा संवाद. खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की मांडा. तुमच्या मनात काय चाललं आहे, तुम्हाला स्वामींची प्रचिती कधी आली आहे, कशी आली आहे ते लिहा. जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहून कमेंट करता तेव्हा ते केवळ शब्द नसतात, तर ती लिखित जप असतो. तुमच्या त्या कमेंटकडे पाहून दुसऱ्या एखाद्या भक्ताला प्रेरणा मिळू शकते. तुमची एक कमेंट हजारो लोकांचा विश्वास वाढवू शकते. त्यामुळे लाजू नका, मोकळ्या मनाने व्यक्त व्हा. इथे कोणी कोणाला जज करत नाही. आपण सर्वजण त्या एकाच माऊलीचे लेकरे आहोत. तुमचा हा प्रतिसादच या कार्याला पुढे नेण्याची प्रेरणा देतो.
तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। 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 कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 कलयुगे भक्तवत्सलाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.